श्री गुरु माँ श्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने श्रीजा आश्रम खोडाळा मार्फत तळ्याची वाडी मोखाडा येथे गरजू व्यक्तींना साडी व टी-शर्ट प्रसाद वाटप. दिनांक 13/3/2024 रोजी तळ्याची वाडी येथील गरजू महिलांना साडी व पुरुषांना टी-शर्ट वाटप कार्यक्रम श्री आश्रम येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमामध्ये तळ्याच्या वाडी येथील वृद्ध, वयस्कर आणि लहान मुले असे एकूण 140 ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला होता. सर्व ग्रामस्थांसाठी श्रीजा आश्रम मार्फत पौष्टिक असे सरबत व खिचडी, पुरी, भात देण्यात आला होता. कार्यक्रम अतिशय उत्साहात वातावरणामध्ये पार पडला. सर्व ग्रामस्थांनी श्रीजा आश्रम व तेथील सर्व व्यवस्थापकांचे मनापासून आभार मानले. अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.